पकड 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 मुठ्या बघा, मुठ्या कडक पकड, बिलान जाईल कडक. मोठ्या बिलान जाताना पकडलाय मोठ्या. <laughs> बाश्या किती झालं? दोनच. हे मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे. खेकूर आहे. <laughs> बेरूक बघ, बेरूक बघा, <laughs> उलटा उलटा पालाला. पकडता पकडता पकडता, बॅटरी नको मारू, बॅटरी नको मारू. बादशा खतरनाक मोठी आहे.
म्हणजेच
हा गेला गेला आतमध्ये गेला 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 ना. आता कुठे बघतोस? बघ मोठ्या बघ, मोठ्या बघ, गेला बघ बिलान कसला आलेला बाहेर. बघा मोठ्या बघ कसला. तर मंडळी आम्ही आलोय मुठ्या ना, लय पाऊस पडतोय. छत्री घेतली, एक साईडला बॅटरी घेतल्या आणि देवासाहेब पुराण मुठ्यानं आलोय. मोठ्या पकडताना दाखवतो तुम्हाला पाऊस. पावसान मोठ्या पकडला बघा किती मजा येते. आणि शेतावर नाही ना इथनं आता मालावर चाललोय. मालावर मुठ्या जाम निघतील पाऊस पडला की. हे काय देव खेकर आहे, खेकर आहे, खेकर आहे. हे बघ, हे बघ, हे बघ. आणि मंडळी खेकूर बघा. देवा ये, देवा ये, देवा ये.
चल चल चल.
हे काय खेकूर आहे, खेकूर आहे. खेकूर पलते बघा कशी. पायाखाली बघ खेकर चावतो बेकार.
हा बघ मोठे.
पुढे पकड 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 मुठ्या बघा, मुठ्या कडक पकड, बिलान जाईल कडक. आता सगळे मोठे बिला व्हाईन. पाऊस परण आहे ना, वाईट वाईट पडतंय. पाऊस जर फास्ट आला ना जाम मोठे बाहेर निघते, गालन होईल.
काय मोठं आहे?
खेकूर आहे ना, खेकूर आहे, खेकूर आहे पळाले असताना तर. देवा इकडे पुढं.
थांब थांब.
हे बघ खेकूर, हे बघ खेकूर आहे, खेकूर आहे. मोठ्या दिसेल बघ. देवा लांबशीच बॅटरी मार, लांब ना दिसला ना लगेच बॅटरी बाजूला कर. देवा मोठ्या मोठ्या बिलान जाताना पकडलाय मोठ्या. <laughs> बाश्या किती झालं? दोनच. <laughs>
दोनच.
दिसतान का देवा? हे काय खेकूर आहे, खेकूर आहे बघ. अरे मोठे बिलाव निघलन.
हा बा, हा बा. मोठा बघ.
हा ना, सगळं बिलाव निघलन.
गेला तो.
बेरूक बघ, पाऊस पडला ना इथं काय आहे देवा? हे मोठे आहे, मोठे आहे, मोठे आहे, मोठे आहे, मोठे आहे. खेकूर आहे, <laughs> खेकूर आहे ना. सगळं बिलावर निघलन, पावसाची वाट बघतान. पकड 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 बादशा.
तीन मोठे.
अबा अबा मोठ्या गेला बघ, गेला बघ. बिला नाही, बिला नाही सगळी पावसाची वाट बघतान. जेव्हा पाऊस नाही पडला तर परत जायला लागेल. किती मोठे गावलन?
तीन.
तीनच.
मग
चली आहे. पकडता पकडता पकडता, बॅटरी नको मारू, बॅटरी नको मारू. बादशा खतरनाक मोठी आहे.
म्हणजेच
हा कडक बादशा देवा बादशा.
बेरूक बघ, बेरूक बघा, <laughs> उलटा उलटा पालाला. बेरक्या बघा कशा वराटन. हा बघा, असला आता वराटाचा पण झाला. हा वराटते वराटते <laughs> देवा.
हाय
हाय हाय हाय हाय हाय हाय.
हाय काहीतरी हाय. युट्यूब चालवतोय माझ्या
हम्म मंडळी पाऊस असला ना कच मोठे जाम निघतात बाहेर. पाऊस गेला का बिबलान जातात, काही नाही निघत. गेला गेला आतमध्ये गेला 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 ना. आता कुठे बघतोस?
कोणतरी मारलाय, मेला.
मेलाय बघ कसलं चाललंय बिलान. तो बघ, तो बघ, गेला बघ, गेला बघ. काय आहे तो?
काठी पाहिजे ना?
काठी आहे,
नाही काठी पाहिजे.
काठी पाहिजे. पाल्यान ढोसल द्यावं, पाल्यान बघ येताना काय सुकट आला पाहिजे तो. हे बघ मुठ्या बघ, मुठ्या बघ, गेला बघ बिलान कसला आलेला बाहेर. हे बघा मुठ्या बघ कसला आहे, क्या मोठा आंगरा. हा बा समोरच आहे.
थांब थांब, भेटू.
<laughs> गेला. खेकूर आहे बघ, हे बघ खेकूर आहे, खेकूर आहे, खेकूर आहे बघ, खेकूर आहे. बघा बेरका अशी डराव डराव करत असताना जाम बेरका. बेरकाची रिॲक्शनच नाही.
Statue of unity.
Statue झालाय तो, मोठे पण दिसत नाही.
त्याचे मित्रांनी त्याला स्टॅच्यू केला.
कांड्या बघा कशा बेरक्यान पिवल्या पिवल्या. ए चल चल मंडळी, या बेरक्या दिसल्या ना कांड्या तर पाला. या इशारी आहे, डसल्या इसल्या तर वाटलं करतो.
जास्त पिवले, एकदम पिवले.
एकदम पिवल्या.
का आम्हाला दहावीला आयो.
हम्म.